अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच मंगळवारी, या शुभ मंगळवारी तुझ्यासमोर हा दिव्य चमत्कारिक शुभ संदेश जर आला आहे तर बाळा, तुझ्यासारखा भाग्यशाली बाळ तूच आहेस. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुझ्या जीवनात तो अद्भुत चमत्कार घडवण्यासाठी, तुझे जीवन परिपूर्ण करण्यासाठी, तुझ्या जीवनातील त्या यातना, दुःख, शत्रुपीडा सर्व काही दूर करण्यासाठीच या संदेशाचे नियोजन स्वामी माऊलींनी तुझ्यासाठीच लाखो लोकांमधून केले आहे असे समज. बाळा, तुला काहीतरी देण्यासाठी, तुला काहीतरी मदत करण्यासाठीच स्वामी माऊली या संदेशाचे माध्यम करून तुझ्यासमोर आली आहे. तुला माझी मदत हवी आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी माऊलींची मदत हवी आहे ना? कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमची मदत हवी आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्या शत्रूने खूप काही तुला अश्रू दिले, खूप काही तुझ्या हातातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि खूप काही कार्यांमधून तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला, पण बाळा, याच अश्रूचे उत्तर देण्यासाठीच मी तुझ्या शत्रूंसमोर आलो आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा. या सर्व तुझ्या अश्रूंची किंमत त्यांना मोजावी लागणारच आहे. पण हा संदेश, शुभ संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण बाळा, या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुझ्या जीवनामध्ये तो खूप मोठा आनंद तुला प्राप्त करण्याची शक्ती आहे. म्हणूनच शेवटपर्यंत दुर्लक्ष करू नको. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता उज्ज्वल भविष्याची वेळ आली आहे. जे काही कमावले आहेस ते प्राप्त करण्याची शुभ आणि योग्य वेळ आली आहे. आता सर्व काही शुभ होणार आहे. निश्चिंत राहा, कारण स्वामी माऊलीने तुझा हात पकडला आहे, तो सोडण्यासाठी नाही. म्हणून बाळा, कधी स्वतःला एकटे समजू नको. कोणत्याही बिकट परिस्थितीमध्ये माघार घेऊ नको, कारण तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी आई उभी आहे. तेव्हा बाळा, विश्वासाने पुढे चालत राहा. सर्व काही चांगलेच होणार आणि सर्व काही गोष्टी आमच्या चरणावरती सोडून दे. मग ते तुझे दुःख असेल, संकट असतील, शत्रुपीडा असतील, सर्व काही आमच्या चरणावरती सोपवून तू निश्चिंत राहा.
बाळा, आम्हाला माहीत आहे तुझ्या मनामध्ये खूप काही प्रश्नांचे गोंधळ उडाले आहेत, पण या सर्व प्रश्नांची उत्तरे या संदेशामध्येच आहेत. तुझी प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचली आहे आणि तुझ्या प्रार्थनेचे, तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, आता चिंता सोड. हा संदेश ऐकल्यानंतर या क्षणापासून तू चिंतामुक्त होणार आहेस. सर्व काही तुझ्या मनासारखेच तुला प्राप्त होणार आहे. खूप दिवसांपासूनची तुझी खूप मोठी इच्छा अपुरी आहे. बाळा, प्रयत्न करत राहा. प्रयत्नांती परमेश्वर आहे हे तुला माहीत आहे आणि कधीतरी तुझ्या प्रयत्नांसमोर तुला तुझा विजय प्राप्त होताना दिसून येणार आहे, कारण तू खूप काही प्रयत्न करत आहेस. माझा स्वामीप्रिय बाळ हार मानत नाही. मग प्रसंग कोणतेही असो, कितीही बिकट परिस्थिती असो, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला कितीही चिंता असो, आर्थिक चिंता असो, सर्व काही संकटांचा, चिंतेचा सामना करण्यासाठी माझा स्वामीप्रिय बाळ निडर आहे, घाबरणारा नाही, कोणासमोरही आता अश्रू ढाळणारा नाही. बाळा, खूप झाले या शत्रूंसमोर स्वतःला नमून खूप झाले. आता खूप काही करून दाखवण्याची वेळ आली आहे. स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आली आहे. या शत्रूंना वाटत असेल की तुझ्यासोबत कोणीही नाही, तू एकटा आहेस. पण बाळा, ज्या क्षणापासून या स्वामी माऊलींचा खेळ त्यांना समजेल, तेव्हा समजेल की तुझ्या पाठीशी कोणती शक्ती उभी आहे, तुला सावरत आहे, तुझ्या दुःखावरती फुंकर घालत आहे आणि तुला सर्व काही प्राप्त करून देत आहे जे ते तुझ्या शत्रूने हिरावून घेतले आहे. बाळा, आता अश्रू ढाळण्याची वेळ नाही, तर हे अश्रू पुसून आनंदाचे दिवस घेण्याची वेळ आहे. आता सुखाचे, वैभवाचे, आनंदाचे दिवस तुझ्या मार्गात आहेत. स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहे. स्वामी माऊलींची दैवी कृपा आता तुला प्राप्त होणार आहे. तेव्हा बाळा, तू तयार आहेस ना हे सर्व काही घेण्यासाठी? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुझ्यासमोर खूप काही संकटे उभी होती, खूप काही दरवाजे बंद झाले होते, काय करावे, कुठे जावे, काही मार्ग नव्हता बाळा, पण त्यावेळी ध्यानात घे की कोणती शक्ती तुला या सर्वांमधून बाहेर खेचत आणली आहे. हे सर्वस्वी फक्त स्वामी माऊलीने तुझ्यासाठीच केले आहे. कारण माझा स्वामी प्रिय बाळ खूप काही निरपेक्ष भक्ती करत आहे. त्याच्या आयुष्यामध्ये खूप काही संघर्ष चालू आहे, आर्थिक चिंता चालू आहेत, शत्रुपीडा चालू आहेत, पण तरीही आमची भक्ती यामध्ये कधीही अंतर दिले नाही. बाळा, तुझी ही श्रद्धा पाहून, तुझा आमच्यावरचा हा प्रचंड विश्वास पाहून स्वामी माऊली खूप प्रसन्न झाली आहे. म्हणूनच तुझ्यासमोर आज या संदेशामार्फत स्वामी माऊली रूपात येऊन तुला दर्शन देण्यासाठीच आम्ही आलो आहोत. तू आमचे दर्शन घेण्यास उत्सुक आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे स्वामी माऊलींचे दर्शन घेण्यास उत्सुक आहात? कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या सर्व काही आर्थिक चिंता मिटो ही स्वामी माऊली मी चरणी प्रार्थना करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता ते दुःखाचे दिवस विसर. ज्या काही कटू आठवणी आहेत, जे काही संघर्ष केला आहेस तो सर्व काही विसर, कारण तुझ्यासमोर आम्ही हा सुंदर वर्तमान काळ घेऊन आलो आहोत. खूप काही शुभ संधी तुझ्यासमोर चालून आल्या आहेत. बाळा, या संधी योग्य वेळी ओळखायला शिक आणि सर्व काही प्राप्त करण्यास पुढे चालत राहा. जर तू निशंक मनाने आमच्यावरती विश्वास ठेवून सर्व काही कार्य करत आहेस तर बाळा, विजय तुझाच निश्चित आहे. तेव्हा चिंता करण्याची गरज नाही, कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण शत्रुपीडा तुझ्या आयुष्यातून दूर केल्या आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. तुझ्या सर्व काही मनासारखे होण्यासाठीच तुझ्या मार्गामध्ये स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद, दैवी कृपा मार्गात आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनावरती निरंतर चालत राहा आणि मग पहा, अशक्य ते शक्य सर्व काही तू करून दाखवणार आहेस. अशक्य ते शक्य सर्व काही या स्वामी माऊलींवरती सोपव आणि तुझे जीवन निश्चिंत कर.